नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपल्याला माहिती आहे की उत्तर भारतात हलका WD आहे, परंतु सध्या त्याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी झाला आहे. दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला आता बाष्पनिर्मिती होऊ लागली आहे, त्यामुळे हवामानात काही बदल होतील असा एक प्राथमिक अंदाज आहे. GFS मॉडेलने आज विदर्भात थोडी ढगाळ वातावरण होईल असा अंदाज दिलेला आहे. मात्र उद्या पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र हा पावसाचा जोर जो आहे तो कमी होतोय, त्यामुळे फार प्रभावी पावसाळी वातावरण तयार होईल असं काही वाटत नाही. हे पावसाळी वातावरण मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या उत्तरेला सरकण्याची शक्यता 13 तारखेला आहे. 14-15 तारखेला पूर्व भारताकडे ते निघून जाईल. 17 तारखेला नवीन WDचं वातावरण तयार होईल. 18 आणि 19ला अतिशय ताकदवर अशा प्रकारचा WD अतिउत्तरेकडील भारताच्या भागामध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे बर्फवृष्टी पुन्हा होण्याची शक्यता आहे. जोपर्यंत WD उत्तर भारतात येतील ते त्यानंतर एक आठवडाभर पुन्हा थंडीचं वातावरण राहील असा अंदाज आहे, कारण बर्फवृष्टी झाल्यामुळे आणि उत्तरेकडून आलेल्या वाऱ्यांमुळे थंडीचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये थोडं पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज आहे, परंतु त्याचा प्रभाव कमी होतोय. हे वातावरण केवळ गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्येच ECMW मॉडेलने दाखवलं आहे. 11 आणि 12 तारखेला असे 2 दिवस हे वातावरण दाखवलं आहे, परंतु हे छत्तीसगडवर असल्यामुळे फारसा प्रभाव त्याचा महाराष्ट्रात राहील असं वाटत नाही. 13 तारखेला हे वातावरण मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या उत्तरेला आणि काही प्रमाणात उत्तर प्रदेश, बिहारच्या बाजूने सरकण्याची शक्यता आहे. त्यानंतर 17-18 तारखेला पुन्हा एक नवीन WDचं वातावरण उत्तर भारतात तयार होईल. या सर्व वातावरणाचा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होताना दिसत नाही. एकूणच फेब्रुवारी महिन्यामध्ये फारसं अवकाळी पावसाचं वातावरण तयार होत नाही. आपण या मॉडेलचा अंदाज बघतो, केवळ भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचा काही भाग आणि गडचिरोलीचा काही भागामध्येच हे पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रात इतरत्र पावसाचं वातावरण तयार होणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी विनाकारण त्रास करून घेण्याची गरज नाही. आपण बघतो गडचिरोली आणि चंद्रपूरच्या दिशेने आजच ढगाळ वातावरण दुपारनंतर होण्याची शक्यता आहे. याचा स्रोत हा बंगालच्या उपसागरातून आहे. मात्र हे वातावरण फारसं प्रभावी नाही हे लक्षात ठेवा.
आता थोडं वातावरण उद्या विदर्भात दाखवलं जातं आहे सर्वच मॉडेलकडून. यामध्ये आपण बघतो गोंदिया जिल्ह्यात आणि गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये हे वातावरण आहे. थोडंफार वातावरण हे भंडारा जिल्ह्याच्या काही तालुक्यातही असू शकतं. आपण बघतो भंडारा गोंदियामध्ये थोडं वातावरण आहे, परंतु जो वातावरणाचा भाग यापूर्वी दाखवला जात होता त्या प्रमाणात थोडी घट होण्याची शक्यता आहे. उमरखेड, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काही भागात, गडचिरोलीच्या आणि चंद्रपूरच्या काही भागात अजूनही वातावरण आज दाखवलं जातं आहे. आपण बघतो की स्पष्टपणे हे वातावरण दिसतंय, त्यामुळे अजून आपल्याला ही शक्यता कायम वाटते आहे. आणि उद्या थोडं ढगाळ वातावरण आणि काही भागात पावसाचं वातावरण तयार होईल. यामध्ये नेहमी लक्षात ठेवा की फक्त नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्ध्याचा पूर्वेकडील भाग, यवतमाळच्या पूर्वेकडील एखाद दुसऱ्या तालुक्यामध्ये आणि चंद्रपूरच्या उत्तरेला गडचिरोलीच्या पूर्व भागामध्ये, उत्तर भागामध्ये हे वातावरण राहणार आहे. आपण समोर बघतो की आज आणि उद्या हे वातावरण पूर्व विदर्भात राहील. याचा प्रभाव हा छत्तीसगडवर अधिक प्रमाणात आहे. महाराष्ट्रात त्याचा फारसा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता नाही. एकूणच आपण महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील वातावरण बघितलं तर कुठलाही पावसाचा प्रभाव महाराष्ट्रातील इतर कुठल्याही जिल्ह्यात तयार होताना दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी विनाकारण अवकाळी पावसासंदर्भात भीती बाळगण्याची गरज नाही. केवळ आज आणि उद्या पूर्व विदर्भाचा अपवाद वगळता फेब्रुवारीत फारसं पावसाळी वातावरण तयार होणार नाही.